सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूक महायुतीसोबत राजर्षी शाहू विकास आघाडी विकासाच्या मुद्द्यावर लढणार, आमदार यड्रावकर. केंद्रात आणि राज्यात महायुतीचे सरकार असल्यामुळे जयसिंगपूरची निवडणूक सुद्धा महायुतीसोबत राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून महायुतीमधील सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन लढवणार असल्याची घोषणा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत केली. जयसिंगपूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले, जयसिंगपूर शहराचा विकास साधत असताना प्रत्येक मूलभूत गरजा पाहून शहराचा सर्वांगीण विकास साधला आहे. राज्यात व केंद्रात महायुतीचे सरकार असल्यामुळे जयसिंगपूर शहरात देखील महायुतीमधील घटक पक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक जाईल आणि आपली सत्ता नक्की येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना ते म्हणाले, जयसिंगपूर शहराचा विकास साधत असताना काही जणांनी कोणताही अभ्यास न करताना टीका केली. एकशे पन्नास झोपडपट्टी धारकांना हक्काचे घर आणि प्रॉपर्टी कार्ड मिळवून दिले आहे. याची माहिती नगरपालिकेबरोबर ऑनलाईन देखील उपलब्ध आहे. ती त्यांनी घ्यायला हवी होती व अभ्यास करून भाष्य करायला हवे होते. भुयारी गटार योजना, सुधारित पाणीपुरवठा योजना व भूमिगत गॅस पाईपलाईन या कामामुळे रस्ते खराब झाले आहेत. जयसिंगपूर शहरातील सर्व रस्त्यांचे प्रस्ताव तयार असून आचारसंहिता संपल्यानंतर थेट शहरातील रस्त्यांच्या कामाला सुरुवात होणार असल्याचे त्यांनी सांगितले. पुढे बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, जयसिंगपूर नगरपालिकेसाठी सव्वीस उमेदवार, एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार रिंगणात उतरणार आहेत. मात्र हे सत्तावीस उमेदवार महायुतीतील घटक पक्षाचे असतील, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. शहराचा विकास साधायचा असेल तर आपल्या विचाराचे सरकार राज्यात आणि केंद्रात असणे गरजेचे असते, तरच मोठ्या प्रमाणात निधी आणता येतो, असेही त्यांनी स्पष्टपणे सांगितले. याप्रसंगी बोलताना अनिल उर्फ सावकर मादनाईक म्हणाले, जयसिंगपूर शहरातील नगरपालिका निवडणुकीला सामोरे जात असताना केंद्रात आणि राज्यात महायुतीचे सरकार असल्याने जयसिंगपूर शहराच्या विकासासाठी महायुतीमधील घटक पक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा निर्णय झाला आहे. यावेळी बोलताना भाजपाचे मिलिंद भिडे म्हणाले, महायुतीच्या सरकारमुळे जयसिंगपूर शहराच्या विकासाला आणखीन चालना मिळणार आहे. त्यामुळे जयसिंगपूर शहरात महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाणार असल्याचे सांगितले.
याप्रसंगी संजय पाटील यड्रावकर, अस्लम फरास, राजेंद्र आडके, ताराराणी आघाडीचे बजरंग खामकर, शीतल गतारे, अभिजित भांदिगिरे, मिलिंद साखरपे, शैलेश आडके, शिवसेना शिंदे गटाचे पराग पाटील, माजी नगराध्यक्ष अस्लम फरास, माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, सुनील मजलेकर, युवराज शहा, भाजपाचे शहराध्यक्ष रमेश येळगुडकर, राहुल बंडगर, दादासो पाटील चिंचवाडकर, राजेंद्र आडकर, संतोष खामकर, बाळासाहेब वगरे, सागर मादनाईक यांच्यासह महायुती सर्व घटक पक्ष, ताराराणी आघाडी आणि राजर्षी शाहू विकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरे जातो. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, गेल्या पाच वर्षामध्ये महायुतीचं सरकार हे राज्यामध्ये आलं आणि देशामध्ये आलं आणि त्याचा परिणाम एकंदरीत आपल्या जयसिंगपूर असेल, शिरोळ असेल, कुरुंदवाड असेल, किंबहुना सगळ्या तालुक्यामध्ये किंवा राज्यामध्ये एक विकासाचं वारं त्या ठिकाणी या महायुतीच्या सरकारमुळं खऱ्या अर्थानं निर्माण झालं. आणि एकंदरीत आपल्या जयसिंगपूर शहरामध्ये सुद्धा जवळपास दोनशे कोटी रुपयाची विकास कामं हे जयसिंगपूर शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न गेल्या पाच वर्षामध्ये झाला. अनेक अडचणी त्या काळामध्ये सुद्धा निर्माण झाल्या, पण या सगळ्या परिस्थितीतनं मार्ग काढत आज आपण भुयारी गटर असेल, पाणी पुरवठ्याची योजना असेल, सुसज्ज अशा पद्धतीचं क्रिकेटचं ग्राउंड असेल, सर्वांगानं ज्या प्रत्येक समाजाचं जे समाज आजपर्यंत ते वंचित राहिलेले समाज होते त्या समाजाला सुद्धा सांस्कृतिक भवन असावं, त्यांना सुद्धा एकंदरीत समाजाच्या प्रश्नावर चर्चा करायला समाजाची पुढची पिढी घडवण्यासाठी म्हणून कुठेतरी एकत्रित यायला एकंदरीत साधन असावं अशा पद्धतीनं प्रत्येक समाजाला सुद्धा सांस्कृतिक भवन बांधून त्या त्या निमित्तानं समाजाच्या भविष्यातल्या नव्या पिढीला कशा पद्धतीनं आपल्याला चालना देता येईल हे करायसाठी म्हणून सुद्धा अनेक सांस्कृतिक सभागृह, प्रत्येक समाजाची सांस्कृतिक सभागृह आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. नगरपालिकेची सुसज्ज अशा पद्धतीची इमारत करतोय. आता अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे, बाकीचं आहे. काही लोकांनी रस्त्याचा प्रश्न कुठेतरी उपस्थित केला असं मला वाटतं. खरं म्हणजे त्यांचं एवढं अज्ञान आहे की अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल किंवा पाणी पुरवठ्याचं काम झालं त्याच्यानंतरही रस्त्याचं काम चालू होतं आणि रस्त्याच्या कामाला आपण पैसे मंजूर केले आहे. टेंडर प्रोसिजरमध्ये ते होतं, पण आचारसंहिता लागल्यामुळे ते थांबलेलं आहे. आचारसंहिता ज्या दिवशी संपते त्याच्या आठ दिवसाच्या आत रस्त्याची सगळी कामं ही आपण चालू करतोय. निश्चितपणे त्याबद्दल कुठल्याही पद्धतीचं हे रस्ते येणाऱ्या काळामध्ये आता शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना केली आहे. आता आपण पाणी पुरवठा ट्वेंटी फोर सेवन आपण करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर अतीव आणि रेखीव आपलं शाहू महाराजांनी हे शहर वसवलं, त्यामुळं अंडरग्राऊंड इलेक्ट्रिक ब्युटिफिकेशनसुद्धा आपल्याला करता येते का काय, त्या दृष्टीनं येणाऱ्या काळामध्ये आमच्या या नगरीचे या आमच्या महायुतीचे प्रयत्न राहतील. त्याचबरोबर हे रस्ते आता भविष्यामध्ये यावेळेला डांबरी रस्त्याच्या पेक्षा सुद्धा कॉन्क्रीट रस्ते करता येतील का ह्या दृष्टीनं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये या महायुतीच्या आमच्या या सरकारनं निश्चितपणे आम्ही त्या हिशोबानं प्रयत्न करून निश्चितपणे एक शहराला चांगल्या पद्धतीची दिशा देण्याचं काम हे गेल्या पाच वर्षामध्ये केलं आणि तेच भविष्य काळामध्ये सुद्धा सातत्यानं चालू ठेवण्याचा आम्ही प्रश्न आम्ही हा सगळ्या महायुतीच्या सगळ्या घटक पक्षाने आम्ही मिळून एकत्रित केला. मला काही ठिकाणी कळलं, काही लोकांनी प्रश्न उपस्थित केला की झोपडपट्टीधारकांचं कार्ड दिलं का नाही. मला आश्चर्य वाटते, खरं म्हणजे एवढी सत्ता भोगलेली आहे, ज्यांनी लोकप्रतिनिधी अनेक वर्ष या जनतेनं निवडून दिले त्यांना माहीतसुद्धा नसावं. जवळपास माझ्या हिशोबानं शंभर एक लोकांचे कार्ड, दीडशे लोकांचे कार्ड आत्तापर्यंत झोपडपट्टीतले ज्याने ज्याने कागदपत्र पूर्ण करून दिले त्यांची दीडशे लोकांचे नावावर त्यांच्या स्वतःचे प्रॉपर्टी कार्ड हे तयार झाले. पाहिजे तर मी उद्या त्याची यादीसुद्धा तुम्हाला ऑनलाईन सुद्धा तुम्हाला त्याची यादी मिळेल. ते काढून जरा त्यांनी अभ्यास करून जे आरोप करायचे आहेत, एक विरोधासाठी विरोध नसावा ही आमची भूमिका आहे. केवळ काहीतरी आरोप करायचा आणि विरोध करायचा आणि निवडणूक लढवायची म्हणून काहीतरी आरोप करायचे ही म्हणजे प्रवृत्ती, अशा पद्धतीचं वागणं ही जयसिंगपूर शहरामध्ये जयसिंगपूर शहराच्या राजकारणाला समाजकारणाला ही शोभण्यासारखं नाही. जे आरोप करायचे ज्यामध्ये तथ्य असतील किंवा जी आपण पूर्ण माहिती घेऊन एखाद्यावर आरोप केले तर निश्चितपणे त्याचा काहीतरी परिणाम आणि आमच्यावर सुद्धा चांगला परिणाम व्हावा. एखादा दोष जर आम्हाला दाखवून दिला तर निश्चितपणे तो सुधारून अधिक गतिमान त्या चांगल्यापणे कसा आणता येईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. पण ज्या गोष्टी झालेल्या आहेत ह्या अज्ञानपणानं कुठल्याही गोष्टी बोलणं हे काय फारसं चित्र चांगलं आहे अशा पद्धतीचं नाही. कोण काय बोललं काय नाही बोललं, पाठीमागं काय झालं ह्याबद्दल सुद्धा काही लोकांनी दहा आली पाठीमागं काही एक आला याच्यापेक्षा सुद्धा पाठीमागं दहा आली ही आहेत. आपण काय काय पाठीमागं बोललो तो काय म्हणले आता सत्ता परिवर्तन, सत्ता कुणाची होती, हेच जे लोक जे होते ते त्यावेळा सत्तेमध्ये होते, जयसिंगपुरात होते, शिरोळात होते, कुरुंदवाडात होते, तिन्ही ठिकाणी हेच लोक सत्तेत होते. कुणाचं परिवर्तन करून ही आता आमच्याकडे ही जी सत्ता आहे ती देणार आहे त्याबद्दल त्यांचंसुद्धा मनापासून या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. कारण त्यांनी सत्ता परिवर्तनाची भाषा केल्या त्यामुळे हे जे लोक होते हे सुद्धा सत्तेत होते, त्यांनी आपलं आत्मपरीक्षण प्रत्येकानं करावं. पण हे करत असताना आम्हाला कुणावर आरोप करायचे नाही, कुणाला दोष द्यायचा नाही, कुणाला दूषण द्यायचं नाही. आमचा अजेंडा एकच आहे की दिल्लीमध्ये हे महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यामुळं या शहराचा विकास हा जर व्हायचा असेल तर महायुतीचं हे या नगरपालिकेमध्ये महायुतीचाच झेंडा लागला पाहिजे. महायुतीच्या झेंड्याबरोबर जे जे मित्रपक्ष हे यायला तयार आहेत, जे जे गावातले सामाजिक कार्यकर्ते असतील, जे कुठल्या पक्षात असे लोक जर काही येणार असतील या सगळ्या प्रवाहामध्ये, तर त्यांना सुद्धा सगळ्यांना सामावून घेऊ एकंदरीत. कारण हा शेवट या शहराच्या विकासात पिढ्यानपिढ्या आपण या शहरामध्ये राहणारे लोक आहोत. त्यामुळं या प्रत्येकाच्या अडीअडचणी प्रत्येकाच्या समजावून घेऊन या शहराच्या विकासासाठी प्रत्येक माणूस हा घटक हा महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळं आणि कोण येणार असेल तर त्या सगळ्यांना सुद्धा सामावून घेऊन या शहराच्या विकासासाठी एक चांगल्या पद्धतीचं पॅनल आम्ही लवकरच आम्ही जाहीर करून त्या पद्धतीनं निश्चितपणे ही निवडणूक लढवू. आणि सव्वीसच्या सव्वीस आणि नगराध्यक्षाच्या सीट या सगळ्या शंभर टक्के सीटा त्या निश्चितपणे निवडून देखील येणार. मला आज जनतेमध्ये आपण ज्यावेळेला फिरतो त्यावेळेला एकंदरीत आपल्या जनतेच्या भावना ही आपल्याला लक्षात येत आहेत. आणि एवढी पस्तीस चाळीस वर्ष राजकारणामध्ये ज्यावेळेला आपण घालवतो त्यावेळेला लोकभावनेचं आपल्याला लोकभावना ही लगेच कळत असते. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सव्वीस आणि नगराध्यक्ष सकट सगळ्या सीटा आमच्या ह्या निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकायचा. आज लोक म्हणतात की बारामती झाली पाहिजे, कोण काय म्हणते, त्याच्यापेक्षा सुद्धा बारामतीच्या पुढं कसं जाऊ अशा पद्धतीचं काम ही करायची मानसिकता ठेवून आम्ही सगळे लोक या नगरपालिकेच्या निवडणुकीत भाग घेतो. यासाठी म्हणून तुमच्या सगळ्या पत्रकारांचा सुद्धा या शहराच्या विकासामध्ये पत्रकार असेल, मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, तुमचा सुद्धा तेवढाच सहभाग या शहराच्या विकासामध्ये हा जसा राज्यकर्ते म्हणून कार्यकर्ते म्हणून जसा आम्हाला आमचा जसा ते यामध्ये वाटा आहे तशाच पद्धतीनं पत्रकारांचा सुद्धा, छायाचित्रकार सगळे प्रिंट मीडियाचा सुद्धा, त्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचा सुद्धा तेवढाच सहभाग या शहराच्या विकासामध्ये आवश्यक आहे आणि ते सुद्धा आपण द्याल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही आम्हाला शांततेनं शहराच्या विकासावर आम्हाला निवडणूक खेळायची आहे. त्यामुळं आमचा इथून पुढच्या काळामध्ये कुणालाही आरोप प्रत्यारोप कुणाला काही न करता शहराच्या विकासावरच आम्ही दोन तारखेपर्यंत बोलू आणि शहराच्या विकासावरच बोलून आम्ही आमची मतं मागू, एवढं तुम्हाला या निमित्तानं सांगतो. त्यासाठी म्हणून तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे हे बोलले, पराग पाटील साहेब आहेत, शिवसेनेचे आहेत, सगळेच हे आम्ही सगळे लोक आहेत, प्रबोधन कामकाज आघाडीचे हे सगळेच आम्ही एकत्रित बसून आम्ही एक राजर्षी शाहू विकास आघाडीच्या झेंड्याखाली एकत्रित आम्ही सगळे शिकवले. कोण मला प्रश्न, काही लोकांना प्रश्न पडला असेल तुमच्या किती यांचे किती, आमच्या सगळ्या.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.